रामकृष्ण हरी. मी सिद्धनाथ बालाजी माने आपल्या सर्वांचं समाजातील विषय या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मी गेल्या काही दिवसापासून माझ्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ अपलोड करण्याचा प्रयत्न करत आहे आणि जे काही मागच्या वेळेस ग्रामीण भागातील युवकांनी उद्योग व्यवसाय आपला कसा उभा करावा याबद्दल एक व्हिडिओ बनवला होता आणि त्याच्या माध्यमातून लोकांचा चांगला प्रतिसाद मिळाल्यामुळे हा दुसरा ब्लॉग बनवण्याची प्रेरणा मला त्या ठिकाणाहून मिळाली. असंच प्रेम, असाच आशीर्वाद आपल्या सर्वांचा राहावा. तर मी आज आपल्यासमोर हा टॉपिक घेऊन आलेलो आहे की आपल्या ग्रामीण भागातील युवकांनी उद्योग व्यवसाय कशा प्रकारे करावा. आज समाजामध्ये पाहिलं तर बेरोजगारीचं प्रमाण हे खूप वाढत चाललेलं आहे आणि हाताला काम नसल्यामुळं युवकांचे जे निगेटिव्ह विचार करण्याची प्रवृत्ती ही जास्त वाढत चाललेली आहे आणि त्याच्यामुळं युवक हे आपले व्यसनाधीन होत चाललेले आहेत, आपलं आयुष्य हे बर्बाद करत आहेत. आणि म्हणून युवकांना उद्योग व्यवसाय आपला उभा करण्यासाठी प्रेरणा देण्यासाठी प्रेरणा मिळावी या कारणाने हा व्हिडिओ बनवण्याचा माझा मानस आहे. तर मित्रांनो, कुठलाही उद्योग व्यवसाय सुरू करत असताना एकतरी आपण जो व्यवसाय करणार आहोत त्या व्यवसायाची कधीही आपण लाज बाळगायची नाही. आणि ज्यावेळेस आपण सुरुवातीच्या काळामध्ये उद्योग व्यवसाय करत असतो त्यावेळेस आपल्याजवळ भांडवल असलं काय आणि नसलं काय याच्यामध्ये तितकासा काही फरक पडत नाही. आता काही काही जणांचा मानस असतो की खूप माझ्याकडे ज्यावेळेस पैसा येईल त्यावेळेस मी एखादा उद्योग व्यवसाय धंदा सुरू करेन आणि त्याच्यामधून मग माझा उद्योग खूप चांगला चालेल, असं काही नसतं. तरी एखादा छोटा मोठा जरी आपण उद्योग सुरुवातीच्या काळामध्ये चालू केला, जसं की मग ते काही पण असो. आता मी सुरुवातीच्या काळामध्ये दूध डेअरी चालू करत असताना पहिल्या दिवस फक्त एक लिटर दूध हे माझ्या दूध डेअरीला आलतं आणि त्या एक लिटर दुधापासून आज किमान दिवसाकाठी पाचशे ते सहाशे लिटर दूध आपल्या दूध डेअरीला येतं. पण असं धीर सोडायचा नाही मध्ये की मला कसा उद्योग माझा सुरुवातीच्या काळामध्ये कसा चालेल कसा नाही, असं नाही. कुठलाही उद्योग व्यवसाय करत असताना आपल्याला सुरुवातीचे किमान दहा हजार तास हे आपल्याला द्यावे लागत असतात आणि किमान पाच वर्ष कालावधी हा आपण उद्योग व्यवसाय सुरू करण्यासाठी सुरू केल्यानंतर द्यावा लागतो. त्याच्यामुळं आपले जे युवक आहेत ते काय करतात, एखादा उद्योग व्यवसाय सुरू करतात आणि ते थोडे दिवस चालवतात, लगेच बंद करतात. आणि त्याच्यामध्ये मुख्य महत्त्वाचं जे कारण आहे ते म्हणजे उधारी. आता बऱ्याच युवकांना मी म्हणत असतो की तुम्ही उद्योग व्यवसाय का बरं करत नाहीत, तर त्यावेळेस मला युवक म्हणतात की काय सांगायचं महाराज तुम्हाला की उधारीचा धंदा झाल्यामुळं धंदा हा बंद करावा लागला, व्यवसाय हा बंद करावा लागला. तर पहिली गोष्ट आपण ध्यानात ठेवायची आहे की आपण एकतरी सुरुवातीला स्वतः पैसे गुंतवत असतो, आपली परिस्थिती नसते तेवढे पैसे गुंतवायची, व्याजाने लोन करून कर्ज काढून आपण आपला उद्योग व्यवसाय उभा केलेला असतो. आणि त्याच्यामध्ये जर आपण उधारीचा उद्योग व्यवसाय जर केला तर नक्कीच आपला उद्योग एक ना एक दिवस बंद पडतो. त्याच्यामुळं सुरुवातीच्या काळामध्ये आपण हे लक्षात घ्यायचं आहे की उधारी हा धंदा एकदम कमी प्रमाणामध्ये ठेवायचा, ज्याच्यावरती आपल्याला खराच विश्वास आहे, जो व्यक्ती आपल्याला उधारी परत आणून देऊ शकतो, त्याची परिस्थिती काय आहे हे लक्षात घेऊन जर आपण आपल्या बुद्धीच्या जोरावरती चाणक्याने जर कार्य केलं आणि उधारी ही नाही दिलं तर आपला उद्योग व्यवसाय हा नक्कीच शंभर टक्के चालतो. आणि उधारी वसुली जर करायची असेल किंवा उधार माल जर गेलेला आपला चालू करायचा, उधार गेलेला माल जर आपल्याला त्याचे पैसे जर वसूल करायचे असतील तर त्याला एकमेव कारण आपला बिझनेस हा सातत्यानं चालू राहिला पाहिजे. की आपण काय करतो, पहिले दोन चार महिने चालू करतो, परत उधार गेले की ते बिझनेस आपला बंद करून ठेवतो आणि व्यवसाय बंद केल्यामुळं ज्याच्याकडे आपली उधारी राहिलेली आहे, आपला व्यवसाय बंद झाल्यामुळं ते परत आपल्याला त्या ठिकाणापर्यंत त्यांना मागणं पण होत नाही आणि मग ते तसंच सोडून द्यावं लागतं. आणि मग आपल्या मनामध्ये विचार येतात की उद्योगधंद्यामध्ये परवडत नाही, व्यवसायामध्ये परवडत नाही, मग आपण कुठेतरी वेगळ्याच मार्गावरती किंवा मग रोजंदारीवरती जाणे असे मार्ग आपण अवलंब अवलंबतो. परंतु व्यवसाय करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये हे आपल्याला खूप कष्ट घ्यावे लागतात, खूप परिश्रम करावं लागतं. स्वतःचं जे दुकान आहे, शॉप आहे, त्या व्यवसायामध्ये स्वतः येणे, स्वतः कुलूप उघडणे, झाडून काढणे, स्वतः काही तिथली स्वच्छता असेल, साफसफाई असेल, अशा पद्धतीचे स्वतः कामं न लाजता स्वतः करायला शिकणे आणि कामगार कमीत कमी कामगारावरती आपला बिझनेस उभा करणे. एखाद्या वेळेस आपल्याला जर बिझनेस व्यवस्थित चांगला फार्म फार्ममध्ये चालत नसेल तर कामगार नाही ठेवला तरी चालेल. सुरुवातीच्या काळामध्ये तुम्ही स्वतः काम करा. स्वतः ज्यावेळेस काम करून करून ज्यावेळेस बिझनेस तुमचा वाढत जाईल त्यावेळेस कामगारांचा विचार करा. काय काय बिझनेस असे आहेत की मुलं कसलाच प्रकारचा अनुभव नसतो नसतो आणि बिझनेस सुरू करतात आणि बिझनेस सुरू करून कामगार ठेवतात, आपण स्वतः मालकासारखं खुर्ची टाकून बसतात. परंतु असं नाही. बिझनेस ज्यावेळेस आपल्या दुकानाला कस्टमर येत असतं, ग्राहक येत असतो, तो त्या कामगाराकडे बघून येत नसतो, तर तो मालकाकडे बघून त्या दुकानाला येत असतो जास्त. म्हणून आपण जे आहे ते स्वतः मालकासारखं एका खुर्चीवरती बसून न राहता आपल्या कस्टमरची काय म्हणजे त्याला काय पाहिजे, कशा पद्धतीनं पाहिजे, त्याच्यासोबत चर्चा करणे, ते कस्टमर आलेलं वापस जाऊ न देणे, त्याला बोलून आपण तिथंच त्याला कशा पद्धतीनं आपला माल जो आहे त्याच्याबद्दलची व्हॅल्यू सांगणे, पटवणे, हे आपल्याला त्या ठिकाणी कौशल्य जमलं पाहिजे. तर अशा प्रकारचे मुद्दे हे उद्योग व्यवसाय करत असताना आपल्याला करायचे आहेत. आणि आपण आपलं काम करत असताना आपल्या कामाची दिशा काय आहे आणि कशा पद्धतीनं आपण काम केलं पाहिजे हे आपण सुरुवातीच्या काळामध्ये अतिशय ठरवणं महत्त्वाचं आहे. एकदा का आपला बिझनेस सेट झाला, एकदा का आपला उद्योग व्यवसाय बसला की परत आपण थोडंसं दिरंगाई केलं तरी पण चालतंय, कारण आपल्या मालाची क्वालिटी, आपलं जे हे कामगार वगैरे ठेवलेले असतील त्यांचा आणि कस्टमरचा परिचय झालेला असतो आणि आपला जे माल आहे आपल्या दुकानामध्ये आपले जी वस्तू आहे त्याचा आणि कस्टमरचा चांगल्या प्रकारे परिचय झालेला असतो. म्हणून सुरुवातीच्याच काळामध्ये आपल्या उद्योग व्यवसायाची काळजी घेणे हे अत्यंत गरजेचे आहे. ज्यावेळेस ग्राहक आपल्या दुकानाला येईल त्यावेळेस आपण त्याच्याशी कसं बोलतो, कसं वागतो याच्यावरती खूप गोष्टी डिपेंड आहेत. म्हणून हा ब्लॉग या ठिकाणीच मी संपवत आहे. हा ब्लॉग कशा पद्धतीनं बनला, माझे अनुभव या ठिकाणी मी सांगण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. हा ब्लॉग कशा पद्धतीनं बनला हे मला कमेंटच्या माध्यमातून तुम्ही नक्कीच कळवा. आणि नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण कस्टमरशी कसं बोलायचं, कसं वागायचं, आपला म्हणजे आपल्या मराठीमध्ये म्हण आहे, तोंडामध्ये गोडवा असावा, पायामध्ये चक्कर असावं आणि डोक्यावरती बर्फ असावा, ही आपल्या मराठीमध्ये म्हण आहे. याच्यावरतीच पुढल्या ब्लॉगमध्ये आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत आमच्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आम्ही आणि कमेंट करून आम्हाला नक्कीच कळवा की हा व्हिडिओ कसा बनला.